नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सुपे, पारनेर, बेलवंडी तसेच MIDCत दरोडे टाकणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शोध लावलाय. टोळीतील दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. तसंच आरोपींनी 6 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून 1 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींनी फर्यादी नामे योगेश खंडू शेरकर, वय 30 वर्ष, राहणारा सोबलेवाडी पठार वस्ती, तालुका पारनेर यांच्या घरात प्रवेश करून फर्यादीच्या आईला मारहाण करत घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दुचाकी चोरून नेली. ही घटना 25 जानेवारीला मध्यरात्रीच्या सुमारास घडली होती. याबाबत पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतलाय. आरोपी हे दुचाकीवरून कान्हूर रोडने पारनेरच्या दिशेने येत असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने पारनेर ते कान्हूर पठार या रोडवर सापळा लावून आरोपी सिद्धेश सादिश काळे, वय 22 वर्ष, राहणारा वाळुंज पारगाव, तालुका अहिल्यानगर व श्रीहरी हरदास चव्हाण, वय 25 वर्ष, राहणारा वडगाव गुप्ता, तालुका अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 2 दुचाकी ताब्यात घेतलाय. तसंच आरोपींची अधिक चौकशी केली असता त्यांची पारनेर, भिंगार कॅम्प, सुपे, बेलवडी व MIDC police ठाण्यात दाखल 6 गुन्हे उघड झाले. गुन्ह्यातील सोन्याचे दागिने व रोख रकमेबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या वाट्याला आलेले सोन्याचे दागिने काजल अजय भोसले, राहणारी वाळुंज, तालुका अहिल्यानगर हिने विक्री केले असल्याचं सांगितलंय. टोळीतील इतर आरोपींचा शोध पोलीस घेतीये. ही कारवाई आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक थोरात, पोलीस अंमलदार फुरकान शेख, रवींद्र घुनगासे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब खेडकर, आकाश काळे, अमोल कोतकर, मेघराज कोल्हे व महादेव भांड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सिद्धेश सादिश काळे, अजय सादिश काळे, धीरज सादी काळे, तिघे राहणारे वाळुंज पारगाव, तालुका अहिल्यानगर. नागेश विक्रम भोसले, राहणारा भोसपुरी, तालुका श्रीगोंदा. गणेश सुरेश भोसले, राहणारा पारगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. बाळू झारू भोसले, राहणारा जलसेन पिंपरी, तालुका पारनेर. पवन भोसले, राहणारा पढेगाव, तालुका कोपरगाव. आवड्या सुभाष उर्फ ठुब्या भोसले, राहणारा मौजा, तालुका पारनेर. श्रीहरी हरदास चव्हाण, राहणारा वडगाव गुप्ता, तालुका अहिल्यानगर. रितेश सुभाष उर्फ ठुब्या भोसले, राहणारा मौजा, तालुका पारनेर. अक्षय सुभाष उर्फ ढुब्या भोसले, राहणारा मौजा, तालुका पारनेर. सचिन चंदर भोसले, राहणारा खतारवाडी, तालुका श्रीगोंदा. ही दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपींची नावे निष्पन्न झाली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.